मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असून दररोज लाखो नागरिक येथे प्रवास करतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून, अर्थात वर्षांपासून देखील आपण म्हणू शकतो, कारण मुंबईतील बहुतांश उड्डाणपूल व रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे हे निर्माण झाले आहेत. हे उड्डाणपूल महाराष्ट्र राज्य मार्ग विकास महामंडळ MSRDCच्या अंतर्गत येतात. पावसाळ्यात या खड्ड्यांमध्ये पाणी साचून वाहतुकीची भीषण कोंडी देखील निर्माण होते. यामुळे दररोज प्रवाशांचा मौल्यवान वेळ वाया जातो. रुग्णवाहिका तासनतास अडकून राहतात. अपघातांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. नागरिकांच्या जीवाला देखील गंभीर धोका निर्माण होतो. या गंभीर परिस्थितीच्या विरोधात आज बांद्रे येथील MSRDC कार्यालयात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मुंबई अध्यक्ष ॲडव्होकेट Amol Matele यांच्या नेतृत्वाखाली ॲम्ब्युलन्स घेऊन अनोख्या पद्धतीने आंदोलन हे करण्यात आलं. आंदोलनाद्वारे मांडण्यात आलेल्या प्रमुख मागण्या म्हणजे मुंबईतील सर्व उड्डाणपूल व प्रमुख रस्त्यांच्या खड्ड्यांची तात्काळ दुरुस्ती करावी. अपघात टाळण्यासाठी त्वरित तात्पुरत्या दुरुस्तीची उपाययोजना करावी. खड्डा दुरुस्तीसाठी आत्तापर्यंत किती निधी खर्च झाला आहे याची संपूर्ण आकडेवारी पारदर्शकपणे जाहीर करावी. भविष्यात उड्डाणपुलाची गुणवत्ता व देखभाल सुनिश्चित करण्यासाठी जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा सर्वात मोठा सण काही दिवसातच सुरू होणार असून लाखो भाविक मोठ्या प्रमाणावर रस्ते व उड्डाणपुलावरून प्रवास करतील. खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी व अपघातांचे संकट अधिक वाढण्याची शक्यता असल्याने हे आंदोलन आज करण्यात आले आहे.
मुंबई शहरामध्ये खड्डे पडून अनेक अपघात झाले, मृत्यू झालेले आहेत, तरी देखील MSRDला जाग येत नाही. MSRD मध्ये पूर्व द्रुतगती मार्गावरती जे ब्रिज आहेत, जे जवळजवळ 7 ब्रिज आहेत, इकडे पश्चिमेला जवळजवळ 6 ब्रिज आहेत, सगळ्या उड्डाण पुलांवरती खड्ड्यांचं पूर्ण साम्राज्य झालेलं आहे. 2 आठवड्यापूर्वी पवईला या ठिकाणी एक कांबळे नावाची व्यक्ती बाईकवरून पडून बाईकवर त्या ठिकाणी दगावला गेला, तरी देखील राज्य सरकारला जाग येत नाही. महानगरपालिकेला वारंवार आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. महानगरपालिकेच्या पोर्टलवरती 10,000 खड्ड्यांची नोंद झालेली आहे. आमची आकडेवारी नाही आहे, मुंबई महानगरपालिकेची आकडेवारी आहे. आम्ही महानगरपालिकेला वारंवार निवेदन देतो तेव्हा ते सांगतात की हे ब्रिज, हे जे उड्डाण पूल आहेत, हे आमच्या अखेरीच्या येत नाही. हे उड्डाण पुला
हा घ्या, बाईट घ्या.
सुष्मिता बोल.
एक मिनिट,
सुष्मिता, तुम्ही बँडेज प्लास्टर लावून आलेला आहात आणि MSRDCच्या कार्यालयाच्या बाहेर तुम्ही आंदोलन करत आहात.
एक मिनिट रे.
काय नेमकी मागणी आहे तुमची?
आम्ही अनेक निवेदन, आंदोलन, मोर्चे, निदर्शन केलेले आहेत. महानगरपालिकेकडे खड्डे किती पडलेले मुंबई शहरामध्ये आम्ही देखील ऑनलाईन त्यांना सगळे पाठवलेले आहेत. अभिजित बांगर आहे, त्यांना देखील भेटलो, त्यांना खड्ड्यांची आम्ही सगळे गुगल लोकेशनमध्ये सगळे पाठवले मुंबई शहरामधले. आमच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी गुगल मॅप म्हणजे त्या ठिकाणी ॲड्रेस, टायमिंग असे सगळे लाईव्ह लोकेशन सहित आम्ही त्यांना दिलेले आहेत. तरी पण मुंबईचे खड्डे भरले. त्यांनी आम्हाला सांगितलं की उड्डाणपूल आमच्याकडे येत नाही, हे MSRDCच्या अंडर येतात. MSRDC आम्ही 2 आठवड्यापासून पत्रव्यवहार करतोय, त्यांचा वेळ मागतोय, ते तरी देखील ते आम्हाला वेळ देत नाही. आज आपण पाहिलं असेल की अनेक अपघातांमुळे अनेक तरुणांचा बाईकवर पडून मृत्यू झालेला आहे. आमच्या हे जे जिल्हाध्यक्ष साहेब आहे, हे आता जे पडलेले डोक्याला देखील लागलेले, हे देखील उपाध्यक्ष हे देखील अपघातात जखमी झालेले आहेत.
तुझा रिपोर्टरला बोल, छत्री उघड, बूम भिजतोय.
आणि जिल्हाध्यक्ष साहेब यांच्या त्यांनी परवा त्या ठिकाणी झाडं लावा आंदोलन केले, तरी पण देखील
त्यामध्ये म्हणतात की गणेश उत्सवाच्या आधी आम्ही हे खड्डे बुजवणार आहोत आणि युद्ध पातळीवर हे काम सुरू आहे.
आता मला सांगा पत्रकार बांधवांनो, गणेश उत्सव जरी 27 तारखेला आपला गणेशोत्सव सुरू होत असेल तर 2 आठवड्यापासून सार्वजनिक गणेशोत्सवांच्या मूर्तींचं मंडळामध्ये आगमन होत आहे. काल देखील रविवार असताना संपूर्ण मुंबई शहरामध्ये, महामुंबईमध्ये सगळ्या ठिकाणी गणेश बाप्पाचं आगमन होत असताना सगळ्या ठिकाणी खड्डे आहेत. रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत महामुंबईमध्ये मुंबईमध्ये ट्रॅफिक लागलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये आता एक दिवसावर गणेशोत्सव राहिलेले, आता घरगुती गणपती येणार आहे, सर्व मंडळांचे गणपती आलेले आहे, सगळीकडे उत्सवाचं वातावरण आहे, तरी देखील मुंबईचे खड्डे बुजवले नाही. नुसते आदेशावर आदेश देतात, परंतु कुठेही कार्यवाही होत नाही. म्हणून आज आम्ही MSRDCच्या आयुक्तांना या ठिकाणी भेटायला आलेलो आहोत. ठीक ठीक.